नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
आज मुंबईत झालेला सत्याचा मोर्चा हा अभूतपूर्व, लाखो जनसमुदाय उपस्थित. माजी मंत्री बाळासाहेब थोरात. आज मुंबईत झालेला सत्याचा मोर्चा हा अभूतपूर्व असाच म्हणावा लागेल. लाखोंच्या संख्येने उपस्थित जनसमुदायाने हा मोर्चा सर्वार्थाने ऐतिहासिक बनवला. या मोर्चामध्ये सहभागी होताना महाराष्ट्रभरातील जनतेचा लोकशाहीवरील विश्वास पुन्हा दृढ करण्याचा निर्धार केला. या मोर्चात माजी खासदार शरदचंद्र पवार साहेब, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, मनसे प्रमुख श्री राज ठाकरे, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार यांच्यासह उपस्थित होते. या मोर्चाला संबोधित करताना स्पष्टपणे मांडले की लोकशाही टिकवायची असेल तर मतांचा सन्मान आणि पारदर्शक निवडणूक ही प्रत्येक नागरिकाची प्राथमिक गरज आहे. देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी मतचोरी कशी होत असल्याचं दाखवून दिलं. यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेलं उत्तर हे इतिहासातील सर्वात बोगस उत्तर आहे. ना चौकशी केली, ना खुलासा केला. महाराष्ट्रातील निवडणुका देखील अशाच बोगस मतदार यादीतून झाल्या आहेत. विधानसभेच्या मतदार यादीत मोठे घोळ असून अनेक बोगस नावे नोंदवलेली आहेत. ही यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरू नका असं आम्ही दोन्ही निवडणूक आयोगांना सांगितलं, पण आजपर्यंत कोणतंही उत्तर आलेलं नाही. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या यादीतही त्याच चुका आहेत. मतदार याद्या दुरुस्त झाल्याच पाहिजेत, अन्यथा या निवडणुकांवरील जनतेचा विश्वास पूर्णतः ढासळेल. संगमनेर मतदारसंघातील ग्रामीण भागात तब्बल 9500 बोगस मतदान झाले आहे. आम्ही यावर हरकत घेतली, पण तहसीलदारांनी लेखी उत्तर दिलं की दुरुस्ती करण्याचा कोणताही अधिकार आमच्याकडे नाही. म्हणजे हीच बोगस विधानसभेची यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणार आहे. हे लोकशाहीसाठी धोक्याचं लक्षण आहे. ही परिस्थिती गंभीर आहे. लोकशाही टिकवायची असेल तर मतांचा सन्मान आणि निवडणुकांची पारदर्शकता अबाधित राहिली पाहिजे. यावेळी खासदार सुप्रियाताई सुळे, माजी मंत्री जयंत पाटील, विधान परिषदेचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, शेकापचे जयंत पाटील, कॉम्रेड अजित नवले, माजी मंत्री नसीम खान, माजी आमदार भाई जगताप, आमदार आदित्य ठाकरे तसेच महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांचे नेते, पदाधिकारी सहभागी झाले होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.